केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांचे कान टोचलेले आहेत. भाजपनं पार्टी विथ डिफरन्स कायम टिकवून ठेवावा, अन्यथा ज्यांच्यामुळे आपण सत्तेत आहोत त्यांच्यात आणि आपल्यात काहीही फरक राहणार नाही आणि आपणही सत्तेबाहेर जाऊ, अशा शब्दात गडकरी यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांचे कान टोचले आहेत.
आपल्या पार्टीमध्ये आपला जो संस्कार आहे त्याला शॉर्टकट नाही आहे. अडवाणीजी नेहमी म्हणायचं की we are a party with a difference. म्हणजे what is the difference between B J P and Congress? आपलं वेगळेपण कशात आहे आणि हे वेगळेपण कशात आहे हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपण नक्कीच पार्टी विथ ए डिफरन्स राहू. पण जे काम नाही करायला पाहिजे, जे ज्यांनी केलं आणि ज्यांच्या नाराजीमधून लोकांनी आपल्याला निवडून दिलं, तेच काम जर आपण करणार असू तर त्यांच्या जाण्यात फायदा नाही आणि आपल्या येण्यात फायदा नाही.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांनी जागा वाटपासंदर्भात एक मोठं विधान केलंय. महायुतीच्या जागा वाटपाचं सूत्र लवकरच ठरेल असं तटकरेंनी म्हटलं आहे. तर जागा वाटपादरम्यान घटक पक्षांचा सन्मान करत जागा वाटप होईल अशी माहिती देखील सुनील तटकरे यांनी दिली आहे.
नाही, महायुतीचे जागा वाटपाचं सूत्र लवकरच ठरेल. महायुतीतील घटक पक्षांचा सन्मान करत सन्मानपूर्वक जागा वाटप त्या ठिकाणी होईल. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जो वेळ झाला, थोडासा काही उणिवा राहिला, त्या राहणार नाहीत याची खबरदारी घेऊन आम्ही त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचं नियोजन करणार आहोत.